Shahu Maharaj यांच्याबद्दल खासदार Sanjay Mandlik यांनी वादग्रस्त विधान केलं. आत्ताचे महाराज हे कोल्हापूरचे आहेत का? ते खरे वारसदार नाहीत असं मंडलिक यांनी म्हटलंय आणि ते सुद्धा दत्तकच आलेले आहेत, त्यामुळे कोल्हापूरची जनताच खरी वारसदार असल्याचं मंडलिक म्हणाले. चंदगड तालुक्यातल्या नेसरीमध्ये झालेल्या सभेमध्ये ते बोलत होते.
पण मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे, आता जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठेतरी दत्तक झालेले आहेत. खरे वारसदार ते नाहीत. खरे वारसदार तुम्ही आम्ही आहोत, शाहू फुले आंबेडकरांची मंडळी आहोत. हा पुढारीमध्ये लेख आलेला आहे. इथं बाबुराव धारवाडेंनी प्रकाशित केलेलं पुस्तक आहे आणि या पुस्तकामध्ये हे उल्लेख आहेत. आणि म्हणून इतिहास सुद्धा माहिती नाही असलेली मंडळी राजकारणामध्ये आहेत. खरं म्हटलं तर एका शब्दानं सुद्धा मी Shahu Maharaj साहेबांचा अपमान केला नाही, आज सुद्धा त्यांच्यावर आदर आहे. फक्त मी एवढंच म्हणालो की ते थेट वारसदार नाहीत. थेट वारसदार कोण असतील तर तुम्ही आम्ही आहोत, शाहू विचाराची मंडळी आहोत, हा विचार माझा आहे. आणि हे होत असताना तो विषय ठेवायचा बाजूला आणि Sanjay मंडलिकांनी माफी मागितली. कशाबद्दल माफी मागायची? थेट वारसदार नाही ते त्यांनी सिद्ध करावं, थेट आहेत का नाही त्यांनी सिद्ध करावं. आणि म्हणून जर थेट नसतील आणि माझं म्हणणं काही चुकलं असेल तर मात्र मी माफी मागेन.